हा
पाहुणा कुठे गेला जावई?
गेला आता काय तर जावायला जावाय
अगं दूध घालायला जातो तर दुपारी येतो आणि दुधाचा पगार सुद्धा दाखवत नाही. काय करतोय दुधाचे पैसे सांग?
काय करायचं? तुम्हीच म्हणला घर जावाय करून ठेवू आपण. हा
मग मग आता केल्याने काय झालं? मग आता घर जावे करते नाही का लोक? हा
काय पोरीला सुख लागलं असतं, पोरगी राहिली असते, आपल्याला एखादा लेक असता तर कशाला घर जावाय केला असता सांगा बरं. पण तिला येड्यावाने करतंय कसं काय गं? आधी असं नव्हतं करत.
हा ना, नवीन नवीन दोन तीन वर्ष किती भारी राहिला पाहुणा.
हा सारखं मामी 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 मामा मामा. हा सकाळ धरणं गेलंय तिकडं गाडी घेऊन, ती तिकडंच हाया.
तर पुरीला कळत नाही का? पुरीला तिथे तिचा नवरा ताब्यात धरावा का आपण को- दापलं पाहिजे नवऱ्याला? हा
ती कशी बोलणार? किती तर केलं तर आपली पोरगी पण त्याची बायको आहे का नाही सांगा बरं तुम्ही.
काही पुरीला पण मग तिने दापायचं ना. हा कमावले आई वडील आहे, हा ते बोलत राहते मला, तुम्ही असं काय वागायचं, बरोबर की नाही?
आता कुठल्या कामाला हात लावत नाही.
हं?
पहिलं कशाला काय म्हणायचं, मामी मामी करतो, मामा मामा करतो, बसा तुम्ही माझ्या आईबापागत हाय हे आहे ते. आता तसलं काय नाही, सारखं मामी पैसे द्या, मामा पैसे द्या, सारखं पैसे पैसे.
हा आता एक दिवस गावात गे नाही नाही एक दिवस मी गावात गेलो तर तो आपला हॉटेलवाला नाही का, तो मला म्हणावं तुमच्या ते जावायचे उधारी म्हणा, तिकडे उधारी करून ठेवतो
काय करताय पैसे नेऊन हा अगो बाई पैसे नेताय कशाला उधारी करताय व?
आणि त्या ठकीच्या दारूच्या आड्यावर जातो, तिकडे मा नाव टिपून ठेवतो. सांगा काय करायचं?
लय चव घालवली. मी काय म्हणते ह्याला गुढी गुढी बोलू आपण आणि त्याचं काढून देऊन आपली पोरगी आपल्यावाली इथं ठेवून घेऊ.
हां
आपली
काय ठेवी ते ते का आता चुकणार आहे का आपल्याला सांग? हां
तो का ते आलं बघा गाडी ढकलत, अरे पेट्रोल पण संपवून आलं वाटतं.
बरं
तुम्ही बोला आता, नाही तर आता मी बोल.
नाही ते पुरीला आकमार
आय,
काय आवाज नको देऊ, आले मी.
अगं
काय करत होते का घरात?
इकडे इकडं बघ, इकडं इकडं बघ तुझ्या नवऱ्याचं.
का तुम्ही
हा का मग तू कोणाक पाहते?
दादा तुम्हाला मी एवढी जड झाले होते का हो?
काय झालं?
हं? असं दिलंय धोंड माझ्या गळ्यात मारून.
अगं पण ते लग्नाच्या टायमाला लग्न होऊन दोन चार वर्ष किती बाहेर राहिला. हा
त्या मामा मामाच्याकडे सोयरीकी भेटल्या नसत्या. हा
आता होता ते जोडीदाराचा पोरगा म्हटलं चांगलं आहे. हा
चांगला हे बा असं मारी तर मला रात्री
तू काय करते रे म्हणा, तुम्ही जावा गावाला म्हणा, मी इथं राहते. आम्ही बोलले हा
गावाला. अगं मी त्याला बोलू बोलू थकले, मा आप्पाला त्रास देऊ नको, एवढं सगळं कोणाचं आहे ते, ह्याच सगळ्या प्रॉपर्टीवर जीव उड्या मारी तर माहिती आहे का तुम्हाला? मग ते आजचा काय जायचं उद्या बी जाईना, मला काय करायचं असं म्हणतं.
आता पावराचं का आपण आम्ही आई बाप आहे, त्याला माहिती ते कवा मरतील आहे की नाही?
मग तुम्हाला काय गरज होती असं पाहून द्यायची? तुम्हाला काय गरज होती तुमच्या मित्राला शब्द द्यायची?
तू हे नवीन नवीन किती म्हणायचं मला लय चांगला नवरा भेटलाय, लय लाड करतोय. आई तुम्ही म्हणला इथं राहा तर इथं राहिला सासरवाडीला, असला जावाई कुठं भेटणार आहे? तू म्हणली का नाही सांग बरं. आम्ही सुख
म्हणलंय मला काय माहित होतं नव्या नवरीचे नऊ दिवस राहत्या, मला माहित हा नग असा निघेल म्हणून.
बरं काय तू विचार कर, दुधाचा पगार कुठे जातोय?
आता संदेश दारूच्या अड्ड्यावर.
हां आहे काही म्हणला की एक दिवस तरी काय मामा जरा डेअरीचा पगार झाला दुधाचा प- दोन हजार आहे का चार हजार आहे.
आता मला बोलून का उपयोग आहे सांगा?
हं?
मी किती बोलू त्या बाबाला? बोलायला गेलं तर ते मला मारित आहे.
या मामाला ना कळतच नाही माझी गाडीचे ट्रॅक फुल करून ठेवायचे तर माझ्या चोख आले ते धंदेवर. संपलं तिकडे पेट्रोल, गाडी इकून टाकली असती पण मामा सारखी टँकरी झाली गाडी. गाडीला कोण घेणार आहे? मामा ओ! मामा ओ!
आलं पा.
आता
आलं बघा हे भुजावणं.
गाडीत पेट्रोल संपलं, फुल करतात नाही का टाकी? जावायची चव घाली जा. हा
काय चालणार
अव जावाय बापू जरा सूट ठेवा. काय ह्या भुजावण्यागत अवतार केलाय तुम्ही? आमची काय चव घालवता का भावकीतनं सांगा बरं. जरा
काय काय चव घातली तुमची? काय चव घातली माझी? किती चव गेली आता. एक डंगरी गाडी इकून टाका, मला बुलेट घेऊन द्या आत्ताच्या आत्ता.
तुमचा बाप सोडून गेला, तुमच्या आई सोडून गेली, तिकडे बाबा जाऊ पैसे.
अगं ती काय मावर
हो बाबा.
ए भुजावण्या ती बघ शेंबुडन थोका समध्या अंगाव कुठनं साडेसाती घेतली घरात. जावाय चांगला चांगला
तुला लय आपट होत ना, घर जावय करा घर जावय, बरं आहे आता घे.
मुत बाबा आमच्या डोक्यावर आता तेवढंच राहिलंय.
हा
बुलेट कुठली घेऊन देऊ तुला? जा तू तुझ्या आपल्या गावाला निघून.
कस काय जाऊ? हे तर माझी बायको आहे, ही सगळी माझीच प्रॉपर्टी ना, मी सोडून कस काय जाईन?
बायको बिको कोण नाही तुला, जा. ती माझी पुरगी आहे, इथंच राहणार आहे, जा बाबा.
बायको कोण ना म्हणजे मग ती कोण आहे मग?
अहो जावय तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज.
काय जी
लाज ही जिन्नस काहीच कळत नाही तुम्हाला.
काय असते लाज?
हा? अहो दूध घाला जाते आता, दुधाचा पगार सुद्धा दाखवते नाही, दारूच्या आड्या जाते नाही, उधारी करून ठेवते ना हो.
आता त्याच्यावर डोळा आहे का? दुधाच्या पगारावर डोळा आहे का?
हा?
वर न्यायचं का मेलं वर न्यायचं?
हे
मग का तुम्हाला उडवायचा आहे का इथं तो पैसा?
गप्पा गप
तुम्ही का बसा, तुम्ही का बसा.
हे ना पाक आमची जिरावली, पाक जिरावली पाक. नुसता एखादा लेक असता तर कशाला ह्या साडेसातीला इथं घेऊन ठेवला असतं काय माहिती. सोन्यासारख्या माझ्या लिके बाबा
काय
सारखा दामतोय जावई काम करतो, फुकट
सारखा
हा
तोडीत नाही तुकडे.
जावाय बापू जावाय म्हणून गप बसते उगत. हाय का त्याला सूद, हाय का कसं मामी हाय सासरा हाय त्याला, हाय का काय लाज लज्जा शरम? आ
मामा तुमच्या या पायजमाला नाडी होती ना, ती दिसत नाही आता.
नाडी दिसत नाही तुम्हाला?
हम्म
काय माहिती नाडी दिसत नाही?
मग नाडी होती ना पहिले, नाडीचे पायजमा आता काय काय बांधित करू कुठं नाही का?
नाही ना आता चैनीची बकल इथं
तेवढं बुलेट घेऊन द्या मला, नाही तर माहित का वाईट कोण ना.
पैसे आहे का?
तुम्ही काय आलाय?
हा बरोबर.
तुम्ही काय आलाय?
वांग्याचे पैसे दाखवायचे नाही, तांबडे दाखवायचे नाही.
मग काय दाखवायचं तुम्हाला?
बुलेट का घ्यायची?
घेऊन द्या जावं म्हणलं बुलेट तर बुलेट पाहिजेच.
आता हीच गाडी दिली तिलाच पेट्रोल टाकून आणलं तुम्ही? हा
पेट्रोल मग टाकी फुल करतेत नाही का? तिकडे संपलं ते गावात.
पेट्रोल टाकायला पैसे दिले होते, त्याच्यात दारू पिऊन आला.
मुतायचं ना, मुतायचं त्या गाडीत आणि चालवायचं.
हा
आमच्या फन दाखवू नका सांगते आता. जावाय बस झालं, निघा तुम्ही इथनं आता.
तुझ्या आईला सांगा, मामेला समजून सांग, जावं इज्जतीत बोलायचं, इज्जतच द्यायची जावायला.
हा.
जावाय ना पण इथं राहिले सासू सासऱ्याचं खायचं खायचं त्यांच्यावर टांगड्यावर करायचं. पोरी ह्याला दे हाकलून पाहिला.
आता तुमचं चाललंय, मी काय बोलत
नाही हा, तू आमची गमत पाय.
नाही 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 बघितलं का बघितलं का?
आमच्या आमच्या कुदू दे त्याला.
नाही नाही कुठं कुठं नाही नाही बघितलं का?
ए कुद आमच्या, ए कुद आमच्या.
नाही नाही खाल्लेला काढा ना, नाही काढा खाल्लेला काढा जावायचं.
ए हागून राहणार करू नको, निघ इथनं.
नाही नाही काढा खाल्लेला खाल्लेला काढा जावायचं.
तुला आता झोडपील धरून जावाय नका बसतीय.
दोन भाकरी, दोन तरी भाकरी खातो का मी?
ए म्हाताऱ्या उठ, ह्याला काढ बाहेर हाकलून.
दोन भाकरी.
आता मी कसं काढू बाहेर?
हा किती बोलतोय ताना ताना करतो, मी कुणाच्या बापाचं ऐकून घेत नाही. ह्यानं पाक आपले जिरवले इथं येऊन आमच्या निघ आमच्या घरात नाहीत न पाहिला निघ.
काय समज जायचं? तुम्हीच म्हणले का जावई राहा म्हणून.
लाज नसल्यागत कपड्यात मुततोय, सासऱ्याचे कपडे घालतोय.
सवा झाला पाच सवा.
तुझा बाप एवढ्या करता जन्माला घातलं होतं का त्याने मा बापा हे करायला?
अरे आबा आबा असा मारीन ना तुला.
अरे माझ्या म्हाताऱ्याला मारतो मी रे, जावाय झाला तिकडं माझ्या म्हाताऱ्याला मारतो का?
असं
अगं माझे लेक पण पडली.
बाबा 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 बाबा
म्हाताऱ्या उठ उठ, म्हाताऱ्या उठ उठ म्हाताऱ्या
मला काय माहिती, मला वाटलं माझ्या बायको आहे. मामा चाला हाताखाली दिले दोन तीन ठेवून मा.
निघ आमच्या घरनं निघाय बाबा.
लागलं ना.
पार ना आमच्या डोळ्याची फडायला लागला का इथंच खाऊन पिऊन आमच्या उलटला का रे इथं.
अरे अरे आपली जीव राहिला.
ए आमचे ही कपडे माझ्या नवऱ्याचे घे दे, काढून दे तुला कपडे
दे काढून कपडे.
आता काय भोंगा करता काय जावायला?
पण पुरा नाही ते.
ते जिरवली यार आपल्या.
अरे अरे अरे
बघ त्याला वाटतंय का काय सासू सासरे सोबत कसं वागाव? मेला का काय बाया? अरे बाया राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
काही नाही वरात.
अहो मेलं बेलं तर लोकांचं लिकूर आपल्या येईल.
गेलं का
अरे गप्प, अरे गप्प ना, किती मारता मला सोडा.
अरे आरचे राहू दे राहू दे. अगं बाया
घरजावई येत ते करून घेतलं तुमचा मार खायला मी.
मग मा बापाला एवढं छेडतो, मला एवढं मारत राहतो.
नाही
अरे तो बापाला नव्हता मारीत, ते मध्ये आला गंगरा, मी काय करणार काय?
बापाकडे आला तुम्ही.
मारशील का? मारशील
अगं अरे आरचे जाऊ दे. अगं बाया
बाबा.
मी गावभर करणार,
अगं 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 रक्त निघालं आपल्यावर काय इलय.
मी गावभर करणार मामा.
ए जावाय बापू जावाय बापू तुम्ही आमचं ऐका आपलं.
काय जावई बापू म्हणायच्या लायकीचा नाही तो.
अगं
नाही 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 मी गावभर करणार आता. घरजावई बनून घेतलं आणि चप्पा चप्पा मारीत येत कुशल मला बायको येत पाहिजे त्याला मामी, तुम्हाला येत पाहिजे होती ना बायकोनी मला मारावा, येत दिवस दाखवायचं ते मला इथं ठेवलं का?
अजून अजून तिला बोट वर करू का? ऐक अजून तिला बोट
बोला ना मामा, बोला काय बोला बोला.
अरे मामाचा काय जीव घेतो का सरगारचे याचा कशाला तू मामाचा आमच्या म्हाता म्हातारे काय टपून डोळावी तू जा रे बाबा, आम्ही तुझ्या पाया पडतो. ए हलमिया इकडे ये बाबा, याला घेऊन जा तेवढा.
गप्पा वाडा गावात भोंगा लावा, भोंगा.
हलमिया अरे या यांनी हे खाऊन खाऊन ना एका दिवशी माझं नरड दाबायचा गारचे.
गप्पा.
तू मागू नका ना मागत नाही.
अगं हे बघ कसं बोलतोय आमचं खाऊन आम्हाला कुठनं बुद्या सुचली ग ही जावाय करून घ्यायची.
अगं अगं रबी एवढ्या नको का लोक गोळा होती.
ए म्हाताऱ्या तुला मरायचंय का? ही माझं नरडीचा घोट घेऊन टाकल.
मी काय म्हणतो मामी, मामी आणि मामा,
नाही, गप्प बस तू, गप्प बस,
नको मला नको. ए आलमी अरे ये बाबा ये आलमिया ये.
अजिबात बोलायचं नाही. एक कळलं ना?
अयो माझा पाय मुर, अगं पाय मुरगाळा की पाय मुर.
अगं गप ना, मेला का कोणी? अयो,
अहो हनुमानची भाऊजी ह्या असा जावाई ना आम्हाला लय मारलं बघा.
एवढं कोण आरडा काय आलं? काय ना
लय आणलं हो, जावायला लय आणलं आम्हाला.
हो का जावाई लय आणलं हो का, पाय मुरगाळला माझा, लेकीला पण मारलं.
घर जावाय कर, घर जावाय,
जावायने आणलं का तुम्ही जावायचे धापट बनवले.
नाही नाही
घर जावाय करू पस्तावा झाला मला.
अयो आता उठायचं आणि बसायचं काय झालं.
हा.
हनुमंती भाऊजी ह्याला घेऊन तेवढं त्याच्या आई बापापाशी सोडा.
नाही नाही, मी काय म्हणते, सरपंच काकांना फोन लावा.
सोडू द्या हो खरंच.
काय सोडा म्हणजे आमचीच बोरीन मुतायची चोरी केली.
अरे बघातलं अहो पैसे
बोलू नका, बसा गप बसा गप बसा गप बसा.
सरपंचाला फोन करते, थांबा ते.
बोला त्यांना, म्हणा बाबराच्या घरी या.
करा करा करा.
हॅलो, हा सरपंच इथं लय आरडा आरडा चालला होता, आम्ही आलो होतो ते बाबूरावच्या घरी या ना.
अयो अयो
हा ते जावायने यांना आणलंय का यांनी जावायला आणलंय काय कळाना,
I I I I
म्हणजे
नाही
दोही आरडा येत.
दोन्ही आरडत आहेत.
हा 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 या
जावाय ना.
मोकार पेले हो, मोकार पेले.
लवकर. काय पियले म्हणतेत मग
जावई मोकार पिवर आला सकाळचा गेलता.
जावई फुसफुस करतय नुसतं.
यांच्या बापाचे पेतो का?
गप बसा म्हणलं ना, गप बसा म्हणलं ना.
या लवकर. बरोबर
अहो अहो आमची
हा
येतो म्हणलं, येतो
आयला, आमचा बाप झाला.
होय व होय
म्हणले.
पोर जाऊन बाप झाला आमचा.
होय व जिरवली आपली जावयानं.
हा. नाही नाही, चांगली टेस्ट करा आपली,
नाही आता सर
डोक्यावर घेतलं तुम्ही त्याला.
चांगली टेस्ट, नाही चांगली टेस्ट हो.
अहो सासूला कोण मारत का बघा.
अय उठ जाय.
अरे
सरपंच येऊन राहिले, थांब.
आय उठ, ही ही कोणती भाषा आहे बोलायची? ती टोपी नाही इकडं. तुम्ही बोलायचं नाही अजिबात, एक शब्द काढायचा नाही नरड्यातून.
घाल की त्याच्या तोंडात कापूस बिव.
ए अरे मरण
आ
काय झालं?
मरण ते मी.
हे आले सर.
कशाला बोलवलं मला आज?
अहो सरपंच साहेब तुम्हाला काय सांगू,
हे काय यांचे.
हा,
या जावाईनं आम्हाला एवढं मारलं, आमचंच पैसे आमचंच खाऊन पिऊन आमच्याच उलटला बघा. आता काय सांगू, आता उठाय पिन बसाय म्हातारेपणाला लाडान जावाय करून घेतला. तुम्ही याला गावात लावून द्या बघा, उद्या कमी जास्त ह्या जावायला काय झालं आमच्या नको तुमच्या सुपून देतो.
आता मला माहिती आहे घर दावा केलेला आहे तुम्ही, सगळ्या गोष्टी आहेत. अर्चना काय झालं ग?
काय ते आता पिऊन ते म्हणता हे सगळं माझं आहे, तुम्ही निघा. माय बापाला मारल्या, मला बी मारल्या.
अरे बापरे, अरे बापरे,
हे बघा
हा
काय रे, मला माहिती आहे ना अक्षय, मग आता माझं येणं जाणं आहे.
काही चालतच नाही ते.
काय रे, काय भानगड आहे?
काही नाही सरपंच, अहो ते अहो,
हा काय रोज पितो गावात, हा हिंडतो.
अहो, नाही ना सरपंच, नाही ना, नाही.
एक काम करू
बुलेट घेऊन द्या म्हणतो मला बुलेट.
अहो नाही,
हो संतोष भाऊ, एक काम करा, हे म्हातारा म्हातारीला वय म्हणजे आता वय झालंय त्यांचं, म्हातारपणात त्रास नको बरं का. ही पुरीला राहू दे तर त्यांची आई बापाची सेवा करीन, आणि याला आहे ना याच्या गावाकडे पोच करून या. हा हे काय पेंटर आहेत ना तुमच्याकडे ना?
अहो नको नको नको, मी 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 राहतो नाही इथं.
हा उचला याला, उचला उचला नाही
नको अहो सरपंच ऐका ना, मी अहो तुमच्या पाया पडतो, मी राहतो नाही इथं. अहो सरपंच मला ठेवा ना सरपंच, सरपंच.
जाऊ दे, पिढा गेली एकदा.
आहे की नाही चढ सुधारले होती.
अयो सरपंच साहेब काय तुमचं लय उपकार झालं बघा, असं कुठं असतं का?
हा जाऊ दे.
कुठं जात नसतो, दारू बिरू सुटली का त्याची हा येईन बोंबलत, माझं चुकलं म्हणणार आहे.
हा. नाही बाई माझी
नाही जा सरपंच, मी आता माही पोर त्याच्या पाठवणार नाही.
हम्म.
मी म्हटलं महापुरीला ना दुसरा नवरा करून दे.
हम्म. नाही दुसरा नका करू, सुधरेल तो, त्याची उतरली का तो नीट होऊन जाईल.
दुसरा कशाला?
आलं का लक्षात तुमच्या? आणि मग काय होईल माहितीये का, तोच हातापाया पडायला येईल. पोरगं चांगलं आहे तसं, कामं बिम करतं, पण हे गावात आहे ना संगती वाईट लागल्यात त्याला, त्याच्यामुळे बिघडलं. सुरुवातीला चांगलं होतं का नव्हतं सांगा बरं?
अहो मामी मामी हे करू का, मामा ते करू का,
सुरुवातीला भारी होता हो. हा.
हम्म.
एक रुपया देखील ठेवत नव्हता सर्व.
अहो दुधाचा पगार दाखवी ना,
अयो
हं.
दोन दारू दुकानात जातो उधारी.
संगती संगती हे झालंय कशामुळे माहितीये का, संगती वाईट लागल्यात त्याला. हा सु सुधरेल तो, कुठं जात नसतो. दुसरा नवरा बिवरा पोरग चांगलं आहे ते.
अयो.
आलं का लक्षात तुमच्या?
घर जावं करून पस्ताव झाला हो.
नाही काय नाही काय नाही, पश्चाताप होईल, सुधरेल तो. त्याला येईल पश्चाताप आला का तो बरोबर येईल, काय काळजी नका करू. येऊ का मग मी?
बर.
हा काय नाही काय नाही, येतंय कुठं जात नसतं ते, कुठं मरत नाही ते.
हा लय उपकार झालं तुमचं या. हा आता काय
हा बरं का अर्चना, हा काही काळजी नको, आई बापाला जीव लाव. हा येईल तो बरोबर. येतो मी बाबराव.
हा या.
हा.
पुरे
जिरली अजून करायचं एक दुसरा आहे का नाही?
पुरे.
एकात भागला नाही ना अजून म्हणता दुसरा करून द्यायचा.
रंबे मला आहे ना. नाही नाही बाई, वाटलं घर जावाय नको.
मला लग्नच करायचं नाही, एकामध्येच माहिती जिरली चांगली. परत जर दुसरा नवरा करून द्यायचा म्हणले ना मी तुम्हाला सोडून सुद्धा पळून जाईन ना.
अयो अर अ,
चालले मी घरी, नकोच
बरं मी काय
अर्च
मला तुम्ही.
तो
अगं अर्च माझं ते तेवढा चहा टाक, मी येते लगेच.
चहा टाक कुठं चहा टाकू, इकडं धार पडले मी.
अगं पडले आता मला पण लागले तर काय करते?
तुला लागलं का?
ये पा बरा
अरे देवा, त्यानं समद्यालाच आदून आदू करून गेला.
अबा मला मग आता बोकाटी बा बोकाटी बसला.
वांग्याचा काटा बी घुसला बोटात या बा. बरं चला मी तुम्हाला दवाखान्यात चला चाल ग म्हातारी.
अगं चला काय करते,
मला ना कंबर शेकवा लागेल ग.
हा देते मी तुम्हाला गरम पाणी करून.
लाडाचा जावाय गेला मला इथं बुका लावून भया पाय मुरगाळला.